नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरली भेंडी करणार आहोत. त्यासाठी मी ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. ही जराही ओली नाही आहे, ओली घ्यायचीच नाही आहे. आणि असे मधून काप करायचे आहेत, एका भेंडीचे दोन करून, जर मोठी असेल तर तीन करायचे. आणि आता ते भरण्यासाठी आपण वाटण तयार करणार आहोत. लसूण घेतला आहे, मिरची घेतली आहे, आपण तिखट पण टाकणार आहे त्यामुळे मी मिरची कमी घेतली आहे. जिरं घेतले आणि तीळ घेतलेत, तीळ भाजून नाही घेतलेत. आणि शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. वाटण ही मी पाव किलो भेंडी घेतली आहे, आपल्या सगळ्या भेंड्यांना पुरलं पाहिजे एवढं तर वाटण आपल्या अंदाजानुसार घ्यायचे घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊया. अशा प्रकारे वाटण केलेलं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाहीये, लसूण असल्यामुळे ते ओलसर होतंच. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. हे तयार केलेलं वाटण सगळं घ्यायचंय. आता आपण इथे हळद टाकणार आहे, धणा पावडर टाकूया, हे लाल तिखट टाकायचंय, काश्मीरी लाल टाकले, एक एक चमचा टाकायचा आहे, किंवा तुम्ही जास्त तिखट खात असाल तर थोडं जास्त टाका. ही आमचूर पावडर आहे, ही नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही, हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे सगळं कालवून झालेलं आहे. आता आपण ही एक एक भेंडी घेऊन ह्याच्यामध्ये भरायची आहे. भेंडी चिरताना आतून वगैरे सगळं बघायचं आहे, त्याच्यात आत कीड वगैरे असेल तर ती आपल्या पोटात जाऊ शकते, त्यामुळे व्यवस्थित भेंडी बघून हे करायची आहे. अशा प्रकारे मी या सगळ्या भेंड्या भरून घेणार आहे. इथे बघू शकता मी सगळं सारण भरून घेतलेलं आहे, अगदी पूर्ण व्यवस्थित झालं हे. एवढंच फक्त सारण माझं राहिलेलं आहे, बघू शकता तुम्ही, बरोबर झालेलं आहे. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण ह्याच्यात तेल टाकून घेऊया.
आपण जसं मच्छी फ्राय करतो थोडं थोडं तेल टाकून तसंच करायचं आहे. आता हे आपण एक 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 असं ठेवून घेऊया. या प्रकारे मी ठेवून घेतलं आहे. माझी ही थोडीशी उरलेली आहे, ती मी नंतर परत फ्राय करून घेणार आहे. आता पुन्हा एकदा वरून असं तेल टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ती शिजवून घ्यायची आहे. थोडं आपण झाकण ठेवून तिला वाफवून घेऊया.
लावा. तुम्हाला इनहेल करायचं आहे.
आता आपण पलटी करूया.
आणि नंतर.
बघू शकता भाजलेली आहे छान मस्तपैकी. आता आपण अशी या सगळ्या भेंड्या पलटी करून घेऊया. आपण भेंडी पलटी करून घेतली आहे. आपण थोडंसं तेल टाकूया त्याच्यावर. परत ही उलट्या साईडने भाजून घ्यायची आहे, चांगली फ्राय करून घ्यायची आहे.
मोबाईल दे माझा तुला. तुला तेलाचा आतमध्ये
आपली भेंडी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण दोनदा तीनदा तिला पलटी करून शिजवून घेतलेली आहे चांगली.
गरम गरम लागतं.
अशा प्रकारे भेंडी फ्राय झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.